गडहिंग्लजमध्ये 2 दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला होता. यामुळे संपूर्ण गडहिंग्लज शहरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. यावेळी गडहिंग्लज बंदची सुद्धा हाक दिली होती. तर या प्रकरणी दोघांवर पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. तसेच या आरोपींचे वकीलपत्र न घेण्याचा निर्णय वकिलांनी घेतला होता. याच पार्श्वभूमीवर आज गडहिंग्लजमधील सर्व शाळांतील विद्यार्थिनींनी मोर्चा काढत आपला निषेध नोंदवला. या मोर्चामध्ये आमची सुरक्षा करणार कोण, अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या, थांबणार कधी आम्हा चिमुकल्या मुलींवर हे अत्याचार, असे विविध फलक विद्यार्थिनींनी आपल्या हातात घेतले होते. यावेळी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. Live Marathi, Gadhinglaj.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.